रेडी? मी मी गाणं म्हणतो, तुम्हाला dance करायचा आहे. सह्याद्री माझे मी म्हणतो गाणं. हा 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 हा. या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी. बसा भाऊजी. ऐ वळख जुनी तुमची धरुण मनी, वळख जुनी तुमची धरुण मनी, काय करू सांगा मी महरजी. बसा भाऊजी. तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला.
बाय बाय बाय
पडदा लाजाचा, पडदा लाजाचा. धन्यवाद. ओय मागच्या मागं जावा. एक दोन पुढे या, तीन चार जावा बाकीच्या मागं. ह्या डबलवाल्या खाली पाठव, मागे जावा तुम्ही. गेम मध्ये मागे या. भाभी इधर को. तुम्ही नाही, तुम्ही पण dance ह्यांचं भारी होता. नाही हो, नाही माझ्या आई इथं बस ना बाई, तुम्हाला वाटतं छान केला. हो ताई, ह्या चार पाच जणीमध्ये एक्सप्रेशन कोणाचे भारी आहेत? इथे इथे इथं बरं. तुमचं काहीच नव्हतं, खाली कशाला बसले भाकरी घालायला? ओके, ह्यांचा dance मला आवडला बघा, यांचा आणि ह्या भाभीचा. ओके रेडी? पहिल्यापासून रेडी? या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी.
बाय. महाराजी बस भाऊजी बस भाऊजी
की बसा भाऊजी, की बसा भाऊजी. हा वळख जुनी तुमची मन,
म्हणे ओळख जुनी तुमची तरुण म्हणे, काय करू सांगा कारजी.
काय करू सांगा मी महरजी. की बसा भाऊजी.
बस भाऊजी बस भाऊजी तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला.
ओहो,
वरदला जाचा वरदला जाचा वरदला जाचा लाजाचा एकला, वरदला जाचा लाजाचा एकला, वरदला जाचा लाज माया.
कोणी कोणी भारी केला ताई? Public public demand, public demand, public समोरला तर थांबा. ए अरे गप. पब्लिकच्या डिमांडवरती आपण घेऊयात. यांच्यासाठी टाळ्यांचा आवाज, यांच्यासाठी. हा फेल, यांच्यासाठी नाही, भाभीसाठी.
ह्यांच्यासाठी पुढे या, पुढे या. दोघींसाठी म्हणजे ना तुमच्यावर पण क्लेम नको, माझ्यावरती पण ब्लेम नको. मला थांबा ना, माझी इच्छा आहे दोघींना फायनलला घ्या पुढच्या खेळामध्ये. जाऊ ना, तुम्हाला घेतोय पुढच्या खेळामध्ये संधी. या दोघींना आपण ताईसाहेब तुमच्या हस्ते आपण पैठणी देऊयात. ओके.